हरिओम. माझे नाव अद्वैत सचिन निलावर आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी एस एन बी पी स्कूलचा विद्यार्थी आहे. आज मी तुमच्यासमोर संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये मी चौथ्या गटातून आज भाग घेत आहे. आज मी तुमच्यासमोर भगवद्गीतेतील पंचम अध्याय कर्मसन्यास योग यामधील तिसरा व चौथा श्लोक प्रस्तुत करणार आहे व त्यातून मला कळालेला अर्थ पण तुमच्यासमोर मांडणार आहे व सांगणार आहे. आता पहिला श्लोक. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बंधात् प्रमुच्यते. या श्लोकात श्री कृष्ण असे म्हणतात की जो मनुष्य कधी कोणत्या गोष्टीचा द्वेष करत नाही व कोणत्या गोष्टीची अपेक्षा करत नाही तो कर्मयोगी पुरुष सदा भगवंताला प्राप्त होतो, म्हणजे मोक्ष प्राप्त करतो. याचा सोपा अर्थ म्हणजे जो मनुष्य कधी आवड, द्वेष या सगळ्या द्वंद्वांपासून दूर राहतो, या मायेपासून दूर राहतो, तो सदा भगवंताला प्राप्त करतो. आता याचा खोलचा अर्थ आपल्याला दुसऱ्या श्लोकाच्या अर्थामध्ये भेटेल. दुसरा श्लोक आता मी प्रस्तुत करणार आहे. सांख्ययोगौ पृथग् बालाः प्रवदन्ति न पण्डिताः एकमप्यास्थितः सम्यक् उभयोर्विन्दते फलम्. या श्लोकामध्ये श्री कृष्ण म्हणतात की संन्यास व कर्मयोग. पण हे जाणून घेण्यासाठी आधी आपल्याला संन्यास व कर्मयोग यांचा अर्थ जाणून घ्यावा. तर संन्यास याचा सगळ्यात सोप्या भाषेत अर्थ सांगितलं म्हणजे या पूर्ण धरतीच्या मायेपासून तो दूर झाला आहे. जो मनुष्य मायेमध्ये अडकत नाही, फक्त भगवंताची मनाने खूप फक्त भक्ती करत असतो, तो मनुष्य संन्यास घेतो आणि त्याच परिस्थिती त्या अवस्थेला संन्यास असे म्हणतात. आता कर्मयोग. कर्मयोग याचा अर्थ आहे की आपण या पूर्ण संसारात असून पण भगवंताची प्राप्ती करणे. आता याला मी तुम्हाला दृष्टीत आणण्यासाठी असं दाखवतो की हे समजा की आता मी संन्यास असं करत आहे, संन्यास रूपी लोक असे करतात. पण आता भक्ती मार्ग म्हणजे काय? भक्ती मार्ग म्हणजे भगवंताचे नामस्मरण करणे या संसाररूपी पृथ्वीमध्ये राहून. तर भगवंत असे सांगतात की आपण जरी कर्मयोगात असलो, जरी संन्यासात असलो, या दोन्ही अवस्थेत आपल्याला वेगवेगळे फळ मिळतात असे नाही. हे फक्त मूर्खच म्हणू शकतात. असं का?
कारण की दोन्ही मार्ग हे बरोबर मार्ग आहेत आणि दोन्ही मार्गांपासून जरी आपण दोन्ही मार्गांपासून जरी एक मार्ग निवडला तरी आपल्याला भगवंत प्राप्त होतो. पण आपले जे सगळे संत सांगतात की संन्यास व कर्मयोग यांचा मेळ घालून आपण भगवंताची प्रा प्राप्ती केली पाहिजे, त्याची भक्ती केली पाहिजे. जसे संत एकनाथ महाराज, त्यांनाही संसार होता, त्यांनाही मुलं बाळ होते, बायको होती, ते पण या संसारात होते. पण त्यांनी काय केलं, कधी कोणत्या गोष्टीची अपेक्षा केली नाही. प्रत्येक मानव असो जनावर असो त्यांना समान मानले, कुणासोबत भेदभाव नाही केला व कधी कोणत्या गोष्टीची अपेक्षा केली नाही. त्यांनी स्वतःला मोठा संत समजले नाही व ते फक्त भगवंताची प्राप्ती करत राहिले. आणि याचा अर्थ म्हणजे ते संन्यासात नव्हते, ते संसार रूपातच होते, पण त्यांनी कधी कोणत्या गोष्टीची अपेक्षा करत नाही. आता पहिल्या श्लोकामध्ये आपल्याला हे कळाले आहे की संन्यास व कर्मयोग हे वेगवेगळ्या गोष्टी नाही आहेत. मग ह्याचा ह्याचा म्हणजे संत एकनाथांनी संन्यास व कर्मयोग या दोन्हीचा मेळ केला आहे व संसारात राहून भक्ती मार्गाने आपल्या भगवंताची प्राप्ती केली आहे, त्याची भक्ती केली आहे. म्हणून संत ज्ञानेश्वरही सांगतात, भावे विना भक्ती भक्ती विना मुक्ती बळे विना शक्ती बोलू नये. आता याचा अर्थ म्हणजे जर आपला भावच नसेल तर ती खरी भक्ती नव्हे, आणि जर भक्तीच नसेल तर आपल्याला मुक्ती प्राप्त होणार नाही. म्हणजे काय, भगवंताला फक्त भक्ती पाहिजे, तुम्ही संन्यासात असा किंवा कर्मयोगात असा. हे या पूर्ण माझ्या दोन्ही श्लोकांचं सार आहे. आता हे माझे दोन्ही श्लोक संपलेले आहेत आणि हा मला कळालेला अर्थ आहे. हरिओम.